दोन महिन्यांच्या बंदी कालावधीनंतर मासेमारी अधिकृत सुरू झाली असली तरी खऱ्या अर्थानं नारळी पौर्णिमेलाच मासेमारीचा श्रीगणेशा सुरू होईल. मात्र नवा मासेमारी हंगाम सुरू झाला असला तरी परराज्यातील नौका आणि अनधिकृत मासेमारीचं संकट हे मच्छीमारांसमोर कायम आहे. मासेमारी बंदी कालावधी एक जून ते एकतीस जुलै असा एकसमान निश्चित करण्यात आला. त्यानुसार दोन महिने बंदी कालावधीनंतर नव्या मासेमारी हंगामास सुरुवात झाली आहे. यावर्षी पाऊस अजूनही कोसळत असून समुद्र खवळलेल्या स्थितीत आहे. अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत आहेत. अजूनही समुद्र शांत झालेला नाहीये. त्यामुळे किनारपट्टीवर पारंपरिक प्रथेनुसार नारळी पौर्णिमेला समुद्राला श्रीफळ अर्पण करून त्यानंतरच नव्या मासेमारी हंगामाची सुरुवात केली जाईल. तोपर्यंत समुद्र पूर्णपणे शांत होतो. याचा विचार करता नारळी पौर्णिमेनंतरच मोठ्या नौका समुद्रात लोटल्या जातील असं बोललं जातं. जिल्ह्याच्या सागरी हद्दीत परप्रांतीयांची होणारी घुसखोरी सुरूच आहे. त्यानंतर कारवाईसाठी हायस्पीड गस्ती नौकांची आवश्यकता आहे. परप्रांतीयांचे अतिक्रमण रोखण्याचं मोठं आव्हान आहे. परराज्यातील हायस्पीड ट्रॉलर आणि बेकायदेशीर एलईडी पर्ससीन मासेमारी विरोधात दरवर्षी पारंपरिक मच्छीमार आंदोलन करतायत. अनेक उपोषणं, आंदोलनं मच्छीमारांनी आजपर्यंत केली आहे. अनेक वेळा मासे खरेदी विक्रीही बंद ठेवली होती. मात्र मच्छीमारांचे प्रश्न जैसे थेच आहेत. सरकार कोणाचंही आलं तरी किनारपट्टी ही नेहमीच धगधगती राहिली आहे. आता मासेमारी हंगामाच्या सुरुवातीलाच पुन्हा एकदा संघर्षाची चिन्ह दिसू लागली आहे. नुकत्याच झालेल्या दोन पत्रकार परिषदांमधून याची झलक पाहायला मिळाली. कृष्णा ढोलम, Kokansad live, Malvan.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.